नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं आपल्या आवडत्या Priyanka Academy या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील काही मूलभूत माहिती बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक एक आहे, कोकण महसुली विभागात एकूण किती जिल्हे आहेत? कोकण महसुली विभागात एकूण किती जिल्हे आहेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सहा. कोकण महसुली विभागात एकूण सहा जिल्हे आहेत. प्रश्न क्रमांक दोन आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा गडचिरोली जिल्ह्यासोबत लागून नाही? खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा ही गडचिरोली जिल्ह्यासोबत लागून नाही? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्याची सीमा गडचिरोली जिल्ह्यासोबत लागून नाही. गडचिरोली जिल्हा हा महाराष्ट्राला लागून असलेल्या तेलंगणा व छत्तीसगड राज्याच्या सीमेवर आहे, सॉरी राज्याच्या सीमेला आहे. प्रश्न क्रमांक तीन आहे, महाराष्ट्र राज्याचे राज्यफूल कोणते? महाराष्ट्र राज्याचे राज्यफूल कोणते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, तामण. तामण हे महाराष्ट्र राज्याचे राज्यफूल आहे. तामण याच फुलाला जारूल किंवा बोंडार असे म्हणतात. तामण या फुलालाच जारूल किंवा बोंडार असे फूल म्हणतात. प्रश्न क्रमांक चार आहे, मराठी भाषा गौरव दिन कधी असतो? मराठी भाषा गौरव दिन कधी असतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, सत्तावीस फेब्रुवारी. सत्तावीस फेब्रुवारी या दिवशी मराठी भाषा गौरव दिन असतो. सत्तावीस फेब्रुवारी या दिवशी मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो, कारण वि वा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस सत्तावीस फेब्रुवारी हा आहे म्हणून. प्रश्न क्रमांक पाच आहे, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बघा, एक मे एकोणीसशे साठ. एक मे एकोणीसशे साठ या दिवशी महाराष्ट्र राज्याची स्थापना झालेली आहे. प्रश्न क्रमांक सहा आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणते शहर हे ऑरेंज सिटी म्हणून प्रसिद्ध आहे? महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणते शहर हे ऑरेंज सिटी म्हणून प्रसिद्ध आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बघा, नागपूर.
महाराष्ट्रातील नागपूर हे शहर ऑरेंज सिटी म्हणून प्रसिद्ध आहे. नागपूर नागपूर हे शहर ऑरेंज सिटी म्हणून प्रसिद्ध आहे, हे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक सात आहे, भारतातील पहिली महानगरपालिका कोणत्या शहरात स्थापन झाली? भारतातील पहिली महानगरपालिका कोणत्या शहरात स्थापन झाली? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, मद्रास किंवा चेन्नई. मद्रास या ठिकाणी भारतातील पहिली महानगरपालिका स्थापन झालेली आहे. प्रश्न क्रमांक आठ आहे, महाराष्ट्रातील सर्वात पूर्वेकडील जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील सर्वात पूर्वेकडील जिल्हा कोणता? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, गडचिरोली. गडचिरोली हा महाराष्ट्रातील सर्वात पूर्वेकडील जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक नऊ आहे, सर्वात जास्त तालुके कोणत्या विभागात आहेत? सर्वात जास्त तालुके कोणत्या विभागात आहेत? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर या विभागात सर्वात जास्त तालुके आहेत. प्रश्न क्रमांक दहा आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक साखर कारखाने असणारा जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील सर्वाधिक साखर कारखाने असणारा जिल्हा कोणता? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बघा, अहिल्यानगर. अहिल्यानगर हा जिल्हा महाराष्ट्रातील सर्वाधिक जास्त साखर कारखाने असणारा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक अकरा आहे, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार बघा, शेकरू. शेकरू हा महाराष्ट्राचा राज्य प्राणी आहे. महाराष्ट्राचा राज्य प्राणी हा शेकरू आहे. प्रश्न क्रमांक बारा आहे, खालीलपैकी कोणता प्राणी महाराष्ट्रात आढळत नाही? खालीलपैकी कोणता प्राणी हा महाराष्ट्रात आढळत नाही? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार बघा, चौशिंगा. चौशिंगा हा प्राणी महाराष्ट्रामध्ये आढळत नाही. चौशिंगा हा गंगेच्या खोऱ्यापासून ते तामिळनाडूपर्यंतच आढळतो, परंतु महाराष्ट्रात आढळत नाही. प्रश्न क्रमांक तेरा आहे, महाराष्ट्राची हिवाळी राजधानी कोणती? महाराष्ट्राची हिवाळी राजधानी कोणती? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, नागपूर. नागपूर शहर हे महाराष्ट्राची हिवाळी राजधानी आहे.
प्रश्न क्रमांक चौदा आहे, खालीलपैकी महाराष्ट्राचा कांदळवन वृक्ष कोणता? खालीलपैकी महाराष्ट्राचा कांदळ सॉरी कांदळवन वृक्ष कोणता? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, पांढरी चिपी. पांढरी चिपी हा वृक्ष महाराष्ट्राचा कांदळवन वृक्ष आहे. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, महाराष्ट्राचे राज्यफूल कोणते? महाराष्ट्राचे राज्यफूल कोणते? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, जारूळ. महाराष्ट्राचे राज्यफूल हे जारूळ आहे. जारूळ. महाराष्ट्राचे राज्यफूल जारूळ आहे. प्रश्न क्रमांक सोळा आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला समुद्रकिनारा लाभलेला नाही? प्रश्न क्रमांक सोळा बघा, खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला समुद्रकिनारा लाभलेला नाही? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार बघा, पुणे. पुणे या शहराला समुद्रकिनारा लाभलेला नाही. प्रश्न क्रमांक सतरा आहे, चंद्रपूर जिल्ह्याची सीमा कोणत्या राज्याला लागून आहे? चंद्रपूर जिल्ह्याची सीमा कोणत्या राज्याला लागून आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बघा, तेलंगणा. तेलंगणा या राज्याला चंद्रपूर जिल्ह्याची सीमा लागून आहे. प्रश्न क्रमांक अठरा आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्र राज्याला लागत नाही? खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा ही महाराष्ट्र राज्याला लागत नाही? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बघा, बिहार. बिहार या राज्याची सीमा महाराष्ट्र राज्याला लागत नाही. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, खालीलपैकी कोणती भाषा ही अभिजात भाषा नाही? खालीलपैकी कोणती भाषा अभिजात भाषा नाही? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, गुजराती. गुजराती ही भाषा अभिजात भाषा नाही. प्रश्न क्रमांक वीस आहे, मराठी भाषेची पाणिनी असे खालीलपैकी कोणाला संबोधले जाते? मराठी भाषेचे पाणिनी म्हणून खालीलपैकी कोणाला संबोधले जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, दादोबा पांडुरंग तर्खडकर. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी असे संबोधले जाते. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, खालीलपैकी कोणता स्वर नाही? खालीलपैकी कोणता स्वर नाही? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, ग. ग हा खालीलपैकी स्वर नाही. खालीलपैकी ग हा स्वर नाही.
प्रश्न क्रमांक बावीस आहे, मराठी भाषेला अभिजात दर्जा शोधण्यासाठी शासनाने कोणाच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली? मराठी भाषेला अभिजात दर्जा शोधण्यासाठी शासनाने कोणाच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार बघा, रंगनाथ पठारे. रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली मराठी भाषेला अभिजात दर्जा शोधण्यासाठी शासनाने एक समिती नेमलेली होती. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, क्ष व ज्ञ या वर्णांना वर्णमालेत स्थान देणारे कोण आहेत? क्ष व ज्ञ या वर्णांना वर्णमालेत स्थान देणारे कोण आहेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बघा, सबनीस. सबनीस हे क्ष व ज्ञ या वर्णांना वर्णमालेत स्थान देणारे आहेत. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, खालील स्वरांपैकी संयुक्त स्वर ओळखा. खालील स्वरांपैकी संयुक्त स्वर ओळखा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, ओ. ओ हा स्वर संयुक्त स्वर आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, मराठी भाषेतील पहिला शिलालेख कोठे आढळला आहे? मराठी भाषेतील पहिला शिलालेख कोठे आढळला? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार बघा, कर्नाटक. कर्नाटक या राज्यामध्ये मराठी भाषेतील पहिला शिलालेख आढळलेला आहे.
यापूर्वी श्रवणबेळगाव, कर्नाटक येथील चामुंडे करविले हा मराठीतील पहिला शिलालेख मानला जाईल, परंतु आता रायगड येथील शिलालेख आद्य मानला जातो. तसेच काही ठिकाणी कुंडल सोलापूर येथील शिलालेख पहिला आहे असा उल्लेख देखील आढळतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.